आपण पाहत आहे M24 news. आपण पाहत आहे M24 news.
Shri Dhondiraj Maharaj पलूसच्या पावन नगरीमध्ये आम्ही साकारली आहे निसर्ग सिटी. या निसर्ग सिटीच्या अभूतपूर्व यशानंतर आता आम्ही श्री चौंडेश्वरी देवीच्या पावन स्पर्शाने पावन झालेल्या आष्टा नगरीमध्ये घेऊन येत आहोत elegance villa 2 BHK bungalow project. या प्रोजेक्टची खास वैशिष्ट्ये म्हणजे अगदी हाकेच्या अंतरावरती असणारे पोलीस स्टेशन, ज्ञानाचे भंडार रयत शिक्षण संस्था, तर काही अंतरावर नगरपालिका मार्केट. याशिवाय सिटीमधील रस्ता डांबरीकरण असणार, अंडरग्राऊंड ड्रेनेज, वास्तुशास्त्रानुसार बांधकाम, सर्व बांधकाम हे कुंभारी वीटमध्ये, नामांकित कंपन्यांचे स्टील, सिमेंट, कलर वायडिंग व प्लंबिंग मटेरियल हे सर्व उत्कृष्ट दर्जाचे. मग वाट कसली बघताय? आजच आपले बुकिंग करा आणि एलिगन्स विला 2 BHK bungalow प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकार करा. साईट पत्ता: क्रांतीवीर लक्ष्मीबाई नायकवडी नगर, आष्टा, महाबीच समोर व रयत शिक्षण संस्था वसतिगृहाच्या बाजूस. संपर्क: 9850905716, 9665122857, 9970774702.
महाराष्ट्राचे डिजिटल मिडिया धोरण लवकरच जाहीर होणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचना. डिजिटल मिडिया संघटनेचा मंगेश चिवटे यांच्या सहकार्याने पाठपुरावा. डिजिटल मिडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्राने केलेल्या मागण्या पूर्ण करण्याची प्रक्रिया गतिमान झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लवकरच महाराष्ट्राचे डिजिटल मिडिया धोरण जाहीर करणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला तशा सूचना दिल्या आहेत. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख व मुख्यमंत्र्यांचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे यांच्या सहकार्याने डिजिटल मिडिया संपादक पत्रकार संघटनेने केलेल्या पाठपुराव्याला हे यश मिळणार असल्याचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी सांगितले. परवा मध्यरात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापुढे मंगेश चिवटे यांनी डिजिटल मिडिया संपादक पत्रकार संघटनेने केलेल्या मागण्यांची बाजू विस्ताराने मांडली. ज्येष्ठ पत्रकारांना दिल्या जाणाऱ्या सन्मान मानधनाच्या रकमेत वाढ करून दरमहा 11,000 वरून 20,000 रुपये करणे, राज्याचे डिजिटल मिडिया धोरण जाहीर करून राज्यातील YouTube channels, news portals, Facebook news pages आणि सर्व डिजिटल प्लॅटफॉर्मवरील सर्व डिजिटल पत्रकारांना प्रगतीची द्वारे खुली करणे अशा विविध मागण्यांची दखल घेऊन त्या पूर्ण करण्यासाठीचे प्रस्ताव तात्काळ सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी मुख्य सचिवांना दिले. आज संघटनेच्या वतीने राजा माने यांनी मंगेश चिवटे यांच्या समवेत मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खारगे, माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे महासंचालक ब्रिजेश सिंह यांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनंतर राजा माने यांनी माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाचे संचालक डॉक्टर राहुल तिडके, हेमराज बागुल, दयानंद कांबळे, गोविंद अहंकारी आदींशी संपर्क साधून प्रस्तावित डिजिटल मिडिया धोरण आणि पत्रकारांच्या प्रलंबित मागण्यांकडे त्यांचे लक्ष वेधले. संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि गाव पातळीवरील सदस्यांनी सातत्याने केलेल्या पाठपुराव्याला प्रतिसाद मिळाला आहे.